बऱ्याच दिवसांनी मामाच्या गावची वाट सापडली.
तर मंडळी, पुन्हा एका मिनी व्लॉगमध्ये आपला स्वागत असता.
नारळाच्या झाडांमधून घराचो व्ह्यू तर एकदम मस्तच वाटत होतो. गायन वासरू घातल्यान तर इल्या इल्या खरवस खाऊक गावलं. थोडी घाटी चढल्यावर वाडो असा आणि नजरेस पडता तो संपूर्ण हिरवोगार डोंगर. ह्यो असा वाडो, याचा बांधकाम मातीचा आणि छप्पर पूर्ण नळ्याचा असा. ह्याच वासरू बघूसाठी आज मी मामाकडे येलेला. यांच्यासोबत वेळ घालवणं खूपच भारी वाटत होतं. कोपऱ्यात पेरणी देखील केलेली होती. या वाटेन ढोरांका चरण्यासाठी रानात नेला जाता. कोपऱ्यातनी उखळ देखील घातलेली होती. शेती ही अजून देखील बैलांच्या मदतीनच केली जाते.
हा पाणी ना या डोंगरातून आणलेला, शेतीसाठी आणलेला हा पाणी. या डोंगरात म्हणजे डोंगरात म्हणजे वाह येता, त्या धरण बांधलेला आणि तसा तिकडून असा पाणी आणलेला शेतीसाठी कोपऱ्यात सगळ्या.
पांग्रड गाव सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेलो असा. या डोंगर दऱ्यांतून बरेच धबधबे कोसळताना दिसतात. अशा या निसर्गरम्य ठिकाणी मन अगदी हरवून जाते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माका नक्की फॉलो करा.